नमस्कार मंडळी, मी Sahil karle आपलं तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे होळी पौर्णिमा, तर आम्ही सगळेजण जात आहे होळी तोडू. पाटणा अर्धी मंडळी गेली आहे पुढं आणि अर्धी मंडळी आता ही पुढं पुढं हळूहळू जात आहे. होळी प्रश्न किती लांब आहे?
लोकेशन
वरती एवढा चलून चलून घाम फुटला आहे.
लोकेशन बाहेरचा आपलं कोणता
गेला
हा बळणीत गेला ना तर मग तेव्हा साईडनं वर जाऊ रे, मग त्यांच्या घराजवळ गेला.
ह्याला लयच लांब आहे.
अरे
असाच पडलेला सगळं.
तर आल्यावर जरा गार वाटला.
ना माका गरम होत, गरम होत ना.
सगळीकडे झाड आहेत. काय म्हणतं, गरम होता घरात जमा आलंच कशा आणि तुका गरम होता.
काय बागातल्या काय ना डायरेक्ट बाहेर तिकडे रस्त्यावर आलेत रे.
म्हणजे सांगताय होत घरात
वरांनी पिशवी भरला नाही.
अरे घरात गेल्यावर माका थंड दिसेल ना.
ट्रे आणणार डायरेक्ट.
ट्रे काय अंड्याचा ट्रे आणू जाय की.
हा खऱ्या बाबू जाधवाकडनं आणलं दहा वालं डब गेले गांधू. ऑर्डर दिले बाबू जाधव.
मंडळी ना अर्धी मंडळी वरती गेली आहे, आम्ही अजून जात आहे.
कॉलेजला जाऊन जाऊन
बाकीचे पोचले आहेत तिकडे जाऊन. आता आम्ही आलो आहे वाडीत त्यांच्या. आता खै ना खै जायचं आहे काय माहिती नाही. वाट खै ना कोणाक माहिती आहे इकडे आलेला वाट खै नाही.
काढ ट्रॅक्टर, काढ ट्रॅक्टर, काढ काढ, धा धा धूड धा धूड.
आम्ही याला हऱ्यान चुकवला सगळी वाट. सुद्या अरे ये लवकर. आमचा एक माणूस असा असेल ना आळशी एक नंबरचा, पाटणं हळूहळू चालताय. तर मंडळींनो आपली होळी आहे इकडं. मागाशी आपण चुकला होता, आता हे सगळं इकडं बसलाय. काय रे मेला तुझ्यामुळं इकडं चुकला मगाशी. तेवढाच बोल, बाकी काय नाही. आपली मंडळी बसली आहे कंटाळून.
मरणाची कॅमेरा आहे बोली.
अरे तसा उभा राहू तो जागा असते ना तर हातालाच पोचला असता. जागा नाही म्हणजे. अरे त्या फणस मारू नको ना ना.
कोण होय? होय, होय, होय.
एक नंबर बाबा. आम्ही आम्ही किती काम केलं आमच्या बरोबर.
अरे उचला. हा, चल, चला इकडे.
हे बा आता होळी घेऊन
चला इकडे.
हे आणला रे होळी. दोघांनी सांगितलं ही देवळी.
हे बाटला उचल रे, चला उचल रे.
आता बस
हा.
फोटो काढताय फोटो. हा सरळ बघ. हा पुढे बघ, पाहुण्याचा फोटो काढताय.
होळी होळी
वर वर वाडा वर
लय लोड आहे आमच्याकडं दोघांकडं.
बकरा कापू याच्यापेक्षा जास्त मेजॉरिटी वाढेल.
खाली जरा खाली.
नारळ बघ, नारळ आहे काय?